मला आठ महिन्यापूर्वी किडनीच्या साईडला एक गाठ आली. ती पहिल्यांदा साडेचार सेंटीमीटरची होती. नंतर मी ॲलोपॅथी ट्रीटमेंट घेतली, त्याच्यामुळे पुन्हा तीन साडेतीन सेंटीमीटर वाढली, सात सेंटीमीटर झाली. मी ॲलोपॅथी औषध घेतलं आणि त्याच्यामुळे ते कमी पडत नव्हतं. परंतु माझ्या एका जवळच्या मित्राकडून प्राध्यापक दीपक चव्हाण आणि त्यांचे भाऊ अशोक चव्हाण फुलवाडी पुसद यांच्याकडून या डॉक्टर साहेबांच्याबद्दल माहिती मिळाली आणि मी दोन महिन्याच्या पूर्वी मी हे विघ्नहर्ता सेंटर जॉईन केलं आणि काय चमत्कार झाला मला माहीत नाही. आज मला तिसरा महिना चालू, दोन महिने कंप्लीट झाले आहे. आणि जेव्हा मी पेट स्कॅन केलं, हा गणपती सत्तावीस तारखेला बसला, अठ्ठावीस तारखेला मी पेट स्कॅन केलं, एकोणतीस तारखेला माझी साडेचार सेंटीमीटर गाठ कमी होऊन आली. माझ्या मनावर एवढा मोठा चमत्कार झाला की मी म्हटलं हे जे काही जे होत आहे ते विघ्नहर्ता, मी गणपती बाप्पालाच मानतो, त्यांचे विघ्नहर्ता जे असं नाव आहे, खरोखर विघ्नहर्ताची कृपा या भूमीवर आहे, त्या डॉक्टर साहेबांच्या याच्यामध्ये आहे, हे मी अनुभवलं. आणि तेव्हापासून पहिल्यांदा जेव्हा मी आलो, माझा मित्र कुंदन शेरे इथंच आहे, आम्ही एकाच गावाचे आहोत, त्यांनी मला ओळखलं नाही, एवढी माझी तब्येत नाजूक होती, हालाखीची होती. पण आज माझं वजन वाढलं वाढलं माझं आज हिरो हिमोग्लोबिन वाढलं आणि या औषधाचा चमत्कार मी हे सारं श्रेय माझ्या पत्नी सुनंदा जाधवला देतो की ती मला वेळेवर, मला कोणतं औषध चालू आहे हे मला माहीतच नाही, ती मला बरोबर वेळेवर सकाळी आणि संध्याकाळी थोडंसं टाईम न चुकता तिचा आयुर्वेदावर एवढा विश्वास आहे, ती देत राहते. आणि त्याचाच काय परिणाम, कॅन्सरसारखा एवढा मोठ्या आजारातून मी आज बरा होत आहे, याच्यापेक्षा मला मोठा प्रचंड आनंद कोणताच होऊ शकत नाही. याबद्दल मी या डॉक्टर साहेबांचा प्रचंड ऋणी आहे. बस मला एवढंच सांगायचं.
सरांसाठी टाळ्या वाजवा, शुभेच्छा द्या सरांना, त्यांचं भावी आयुष्य असंच सुखी समाधान द्या. विघ्नहर्ता रुग्णसेवा सर्वांच्या सेवेसाठी बाध्य आहे. विघ्नहर्ता रुग्णसेवेमध्ये आपण पाहतो की असंख्य आजार आणि किडनीसारखा तर आजार रिलीफ देतो आहे.